पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला, अशा स्वरूपाचे डायलॉग आपण साऊथ फिल्म इंडस्ट्रीचा सुपरस्टार अल्लू अर्जुनच्या पुष्पा या चित्रपटामध्ये ऐकलेले आहेत. हा चित्रपट चंदन चोर आणि चंदनाची तस्करी यावर अवलंबून होता. या चित्रपटातील डायलॉग आणि पुष्पा या कॅरेक्टरने धम्माल उडून दिली होती. असाच एक पुष्पा केजमध्ये अवतरला आहे. केजमधल्या बालाजी जाधव या चंदन चोर पुष्पाची नेमकी रिअल स्टोरी काय आहे? 1-2 रुपयात पाणी भरणारा बालाजी ते कोट्यावधी रुपये कमवणारा चंदनचोर बालाजी असा थक्क करणारा प्रवास नेमका कसा झाला? पाणी भरून 1-2 रुपये कमवणारा बालाजी आज 2.25 कोटीच्या चंदनाची डील करतोय. यातून त्याने केज आणि अंबाजोगाई येथे टोलेजंग घरे, केजजवळच जमीन, दोन वेळा केजमध्ये नगरसेवक असं नेमकं त्यानं कसं जमवलं? गेल्या 18 वर्षात सामान्य असलेला मुलगा आज अट्टल चंदनचोर कसा बनला, हे सर्व आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अशोक खाडे. आपण पाहतात माणुसकी लाईव्ह न्यूज चॅनल. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत यावेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. हा काळ होता 1989च्या दरम्यानचा. बालाजी जाधव यांचे वडील दत्तात्रय जाधव हे तेलाचे रिकामे झालेले डबे, पत्र्याचे जे डबे असतात त्या डब्याने सायकलवरून केज शहरातील हॉटेल व इतर व्यावसायिकांना 1-2 रुपयामध्ये पाणी टाकत होते, पाणी पुरवठा करत होते. हा पाणी टंचाई आणि दुष्काळाचा काळ होता, त्यामुळे शहरातील प्रत्येक हॉटेलला पाण्याची गरज होती. ती गरज दत्तात्रय जाधव हे भागवत होते. डब्याने पाणी पुरवठा केल्यावर त्यातून बऱ्यापैकी कमाई होत होती. दत्तात्रय जाधव हे भूमिहीन होते, त्यामुळे त्यांचा पाणीपुरवठा करणे हाच मूळ व्यवसाय होता. दिवसभर धावपळ करून पाणीपुरवठा केल्यावर जी रक्कम उरते त्या रकमेची त्यांनी बचत करायला सुरुवात केली. त्यातून पुढे त्यांनी केज शहराजवळील इंगळे वस्ती शेजारी 1990 ते 2000 या दरम्यान 2 ते 3 एकर जमीन घेतली होती. बालाजी हा त्यांना एकुलता एक मुलगा होता. पुढे वडील थकल्याने बालाजी यांनी सुद्धा वडिलांना मदत करणं सुरुवात केली. हा काळ 2000 ते 2005चा होता. एक दोन नव्हे तर जवळपास 5 ते 6 वर्ष बालाजी जाधव यांनी सुद्धा केज शहरामध्ये सायकलवरून पत्र्याच्या डब्याच्या माध्यमातून हॉटेलवाल्यांना पाणीपुरवठा केलेला आहे. विनम्र स्वभाव, वागण्यातील साधेपणा यामुळे केज शहरात त्याची अल्पावधीतच चांगली ओळख झाली. पण पाणी भरणे आणि त्यातून कमाई करणे बहुतेक हे त्याच्या मनाला पटत नसावे. त्यामुळे वेगळे काहीतरी करण्याच्या तो शोधामध्ये होता. बालाजी याच्या काही ओळखीचे जे लोक होते ते चंदन चोरीचं काम करत होते. त्यामुळे आपसुकपणे बालाजी या नवख्या व्यवसायाकडे मित्रांच्या मदतीने वळला. हा काळ होता 2005 ते 2010चा. या दरम्यान त्याने केज शहरामध्ये चंदन चोरीचा व्यवसाय ओळखीच्या माध्यमातून वाढवला. चंदन चोरीतून चांगला पैसा मिळत असल्याने त्याच्या घरची आर्थिक स्थिती सुधारली गेली आणि तो ज्या भागात राहत होता त्या भागातील लोक त्याला मानू लागले. चंदन चोरीतून पैसा तर भरपूर मिळत होता, मात्र त्याला राजकारणात येण्याचे स्वप्न पडू लागले. 2010च्या सुमारास केज नगर पंचायतच्या निवडणुकीत तो उभा राहिला आणि निवडूनही आला. चंदन चोर असलेला बालाजी आता राजकारणात बालाजीराव बनला होता. मोठमोठ्या लोकात त्याची उठबस होती. एकीकडे चंदन चोरीचा व्यवसाय आणि दुसरीकडे राजकारण करत तो पूर्णपणे सुरक्षित राहत होता. चंदन चोरी करत असताना त्याने पुष्पा चित्रपटामध्ये पुष्पाने जी पद्धत अवलंबली होती तीच पद्धत बालाजी जाधव चंदन चोरीच्या व्यवसायामध्ये वापरत होता. चंदन ज्या ठिकाणाहून तोडले जायचे त्या ठिकाणापासून ते थेट कारखान्यापर्यंत सर्वांनाच तो मॅनेज करत होता. त्यामुळे त्याचा हा व्यवसाय बिनबोभाटपणे सुसाट वेगात सुरू होता. लाखो रुपयाची कमाई यातून होत असल्याने पुन्हा तो केज पंचायत समितीच्या निवडणुकीत उभा राहिला, मात्र यावेळी त्याचा पराभव झाला. पुढे 2021 साली पुन्हा तो केजचे दिग्गज नेते हारून इनामदार यांच्या विरोधात उभा राहिला आणि निवडून आला. असं म्हटलं जातं आहे की पैशाच्या जोरावर बालाजी जाधव यांनी हारून इनामदार यांचा पराभव केला. व्यवसायामध्ये आणि राजकारणामध्ये रमत असताना बालाजी जाधव याने बीड, लातूर, धाराशिव, परभणी जिल्ह्यामध्ये आपले चंदन चोरीचे नेटवर्क पसरवले होते. केज आणि अंबेजोगाई येथे त्याचे टोलेजंग असे घर आहे. शिवाय शेलगाव गांजी शिवारामध्ये त्याने बरीच जमीन घेतल्याचे म्हटले जात आहे. मात्र ही जमीन आणि घरे नेमकी कोणाच्या मालकीचे आहेत किंवा कोणाच्या नावावर आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पुष्पा चित्रपट जसं पुष्पा चंदन चोरीच्या व्यवसायामध्ये उत्तुंग भरारी घेत होता, त्याचवेळी डॅशिंग पोलीस अधिकाऱ्याची एंट्री झाली होती आणि पुष्पाला त्या अधिकाऱ्याने सळो की पळ करून सोडलं होतं. तसंच बालाजी जाधव यांच्या बाबतीत झालं. चंदन चोराच्या आयुष्यामध्ये IPS अधिकारी पंकज कुमार हे आले. हा काळ होता 2021 ते 2023 दरम्यानचा. कुमावत यांनी बालाजी जाधव यांना पूर्णपणे टार्गेट केलं होतं. त्यामुळे बालाजी जाधव याला केज शिवारातील आपला चंदन चोरीचा व्यवसाय पूर्णतः बंद करावा लागला होता असं म्हटलं जात आहे. केज सोडून त्याने परभणी, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये चंदन चोरी सुरू केली आणि तेथून त्याने मोठमोठ्या डील केल्याचे समजते. याच दरम्यान बर्दापूर आणि अंबेजोगाई पोलीस ठाण्यात बालाजी जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. यावेळी सुद्धा तो पोलिसांना सापडला नव्हता. एकीकडे राजकारण आणि दुसरीकडे चंदन चोरी जोरात सुरू असताना दिनांक 5 मे रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास केज धारूर रस्त्यावर नेरकर पेट्रोल पंपासमोर स्थानिक गुन्हे शाखा आणि केज पोलिसांच्या संयुक्त पथकाने एक टेम्पो पकडला.
पुष्पाप्रमाणेच बालाजी जाधव यांनी या टेम्पोमध्ये चंदन ठेवण्यासाठी गुप्त असे कप्पे केले होते. मात्र त्याचा त्याला काहीच फायदा झाला नाही. पोलिसांनी बालाजी जाधव यांच्या चंदन चोरीचा पर्दाफाश केला. तब्बल 2.25 कोटी रुपयाचं चंदन जप्त केलं. यावेळी पोलिसांनी टेम्पो चालक आणि इतर एकाला अटक करून बालाजी जाधवसह तिघाविरुद्ध गुन्हा दाखल केला. चंदनाने भरलेला टेम्पो पकडल्याची माहिती मिळताच बालाजी जाधव सुद्धा फरार झाले. या कारवाईबद्दल केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महाजन यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. पाहूया नेमकं ते काय म्हणाले ते.
आज केज पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक रेड आयोजित करण्यात आलेली होती. एका गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आम्हाला ही खबर मिळालेली होती. धारूर रोडवरील पेट्रोल पंपाजवळ एक आयशर संशयास्पदरित्या आढळून आला. MH 24 A 9383 या आयशरची आम्ही पोलीस स्टेशनला आणून झडती घेतली असता त्याच्यामध्ये 60 गोण्या या चंदनाच्या खोडाच्या आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते 1250 किलो म्हणजे 1.25 टन माल इतका मिळालेला आहे. त्यासोबत आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्यापैकी 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये बालाजी जाधव, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या मालाचे मूळ मालक असल्याचे सकृतदर्शनी तपासामध्ये आलेले आहे. या गुन्ह्याचा तपास आता सध्या पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करत आहे. एकूण 2 कोटी 18 लाखाचा माल आम्ही संयुक्त कारवाईमध्ये जप्त केलेला आहे. जे बालाजी जाधव आहेत त्यांचं यापूर्वीही अंबेजोगाई आणि बर्दापूर या ठिकाणी 2 केसेस असल्याचं आमच्या रेकॉर्डवरती आढळून आलेलं आहे. अधिक तपासामध्ये आम्ही त्याची पाळेमुळे खोदून काढू.
आहे. हा काळ लोकसभा निवडणुकीचा असल्याने बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार आहेत. त्यामुळं राजकीय गोटात मोठी खळबळ माजली आहे. कारण बालाजी जाधव हा बजरंग सोनवणे यांचा खास माणूस असल्याचे सध्या सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे बालाजी जाधव याच्या डोक्यावर नेमका कोणाचा हात आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बालाजी जाधव यांची चंदन चोरीची ही 2 कोटीच्या आसपासची डील पोलिसांनी पकडली. मात्र चंदन चोरीचा माल अनेक वेळा त्याने पोलिसांना थांगपत्ता न लागू देता सुद्धा विकलेला आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे किंवा तशी चर्चा आहे. त्यातून त्याने मोठ्या प्रमाणात माया जमवलेली आहे. चंदन चोरीच्या पैशातून पैसा कमवला, पुढे राजकारणात येऊन 2 वेळा नगरसेवक झाला, बजरंग सोनवणे यांचा कार्यकर्ता बनला, घर जमीन खरेदी केली. पुष्पा चित्रपटाप्रमाणे बालाजी जाधव याचा सुद्धा थक्क करणारा हा प्रवास आपल्याला 1-2 रुपये देऊन त्यावेळेस पाणी भरणारा बालाजी त्याच कोट्यावधी रुपये कमवणारा चंदनचोर बालाजी अशी त्याची ओळख झाली. आपल्याला बालाजी जाधव यांची ही रिअल स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चित आम्हाला सांगा. त्याबरोबरच नेमकं याबद्दल आपल्याला काही माहिती असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपण जाऊन कमेंट करा. असंच वेगवेगळा विषय घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत माणूस किल्ला या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. नमस्कार.